हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka bhavsar, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या बाळाला 6 मंथ्स कंप्लीट झाले आहे आणि मी आज त्याचं अन्नप्राशन सेरेमनी करणार आहे. सो त्यासाठी मी अगोदर त्याची मसाज करून घेते, अंघोळ घालेल, त्याला न्यू न्यू कपडे घालेल आणि त्यानंतर त्याच्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले आहेत, ते त्याला चाखून दाखवेल. बघू आता त्याला त्यातलं कुठला पदार्थ जास्त आवडतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज रिधानची शाही आंघोळे.
बसेल मस्त पण तो टपमध्ये.
छान बसतो. थांब ना एक मिनटं. आता तुला छान चेहऱ्याला साबण लावलाय मस्त मस्त. आता याच्यात थोडा वेळ खेळू देऊ आणि मग नंतर आई त्याची प्रॉपर अंघोळ घालतील. त्याचं पायावर घेऊन घालतात ना, तशी नंतर अंघोळ घालतील.
तू हे दे ना मला.
काय पाहिजे? काय राहिलं?
फरसाण.
This is behind the scene. इकडे आता 50 आयटम भरून रेडी आहे. 50 नाही, सॉरी, किती झाले आता?
50 झाले, 6 बाकी आहे.
ओके, हे बघा.
ऑटोफिल म्हणजे पाणी आपोआप घेतो का तो?
नाही, ते एक्स्ट्राचं काढण्यासाठी नळी लावली मागे.
अच्छा.
इकडे आता आम्ही वेगवेगळे पदार्थ मांडून घेतले आहेत. हा आहे आमचा आजचा सेटअप. इकडे आता रिधानला आम्ही न्यू न्यू आयटम्स खाऊ घालणार आहोत. हो ना रिधान? हो.
एवढं मोठं नको, थोडस.
वा.
आवडला भाऊला, आवडला.
आवडला, आवडला, आवडला.
ये आता.
खीर आहे मालती.
ते खाणाऱ्याच्या पुढे.
इकडे पाय मालती.
करते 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 करते.
ते आवडतंय त्याला खीर आणि ते.
बा.
वा रे वा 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 वा.
या सगळ्यांनी खीर एक एक चमचा खाऊ घाल.
बापा श्रीखंड घेऊन.
हा, श्रीखंड घ्या.
तो आता होतोय.
ते खीर आहे.
मला खीर आवडते, मी खीर खीर खाऊ घातली.
ते आता रिॲक्शन, आता रिॲक्शन पाहा.
अरे, आम्रखंड पण होतो ना.
ते थोडं आंबट लागतं ना.
किती आली किती.
लॉलीपॉप पाहिजे का? गोल पाहिजे.
लावला लावला, हात लावला त्याच्या सगळ्या.
डारा ऑफ.
तो याने मोठा बाईट घेतला.
त्यामध्ये हात लावला.
अरे, सूप बाटली वरण झाली रे. सूप बाटली वरण झाली.